Sawantwadi नगर परिषदेच्या शंभर मीटर अंतरावर असलेल्या भागात कचऱ्याचे साम्राज्य पसरले असून नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मिनी कचरा डेपो येथे तयार झाल्याचा आरोप त्यांनी केला असून तातडीने यावर कार्यवाही करावी अशी मागणी देखील त्यांनी प्रशासनाकडे केली आहे.
कचऱ्याचं साम्राज्य आहे. या ठिकाणी मनुष्य राहणार की क- कोण जनावर राहणार असं परिस्थिती आहे आणि एक कचरा डेपो असावा, मिनी कचरा डेपो अशी परिस्थिती झालेली आहे.
किती वेळा सांगितलं, किती वेळा काय केलं, ऐकत नाही लोक.
पूर्णपणे आरोग्याची दुर्दशा अ, झालेली आहे या ठिकाणी. भरवस्तीमध्ये सालेवाडा या ठिकाणी, उवा बाजार सालेवाडा ठिकाणी कनेक्टेड असणारा हे अ, भाग आहे आणि हे पूर्णपणे प्लास्टिकचं पण आणि सर्वच कचऱ्याचं साम्राज्य आहे. तर तातडीने आरोग्य विभागाने याच्यावर कार्यवाही करावी अशी आमची त्यांना विनंती आहे की आजच्या आज हा संपूर्ण कचरा पूर्णपणे परिसर साफ व्हावा आणि यापुढे या ठिकाणी कोणी कचरा टाकू नये यासाठी कोणतं ना कोणतं तरी ठोस पाऊल उचलावं असं माझी प्रशासनाकडे मागणी आहे.
इथलीच लोक टाकतो आणून बिल्डिंग मधली गा- गाडीवरून येतात, असे पिशवे फेकतात, इकडे पिशवे फेकतात.
हो,
आम्ही सकाळची रोज उचलतो.
मग खाजगी परिसरामध्ये सुद्धा पूर्णपणे कचरा टाकला जातोय.
तसेच दैवज्ञ गणपती मंदिर मागील बाजूस ड्रेनेजचं पाणी साचून राहत आहे. गटार नसल्याने डासांची उत्पत्ती होऊन नागरिकांना त्रास होत आहे. त्यामुळे या गटाराचं काम करून ते बंदिस्त करण्यात यावे व ड्रेनेजचं पाणी साचून राहणार नाही यासाठी कार्यवाही करावी अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली.
या ठिकाणी आज सुंदरवन आणि या ठिकाणचा अधिराज आणि रेसिडेन्शियल पूर्ण एरिया आहे आणि हा Ganpati मंदिरकडून येणारी जी पाठची बाजू आहे, ही सुंदरवन आणि या ठिकाणचा अधिराज आणि रेसिडेन्शियल पूर्ण एरिया आहे आणि हा गणपती मंदिरकडून येणारी जी पाठची बाजू आहे ही पूर्णपणे, तर हा जो ड्रेनेजचं जे पाणी येत आहे संपूर्णपणे ते इथे येऊन थांबून ते ह्या व्हाळातून कळसुलकरच्या ओळामध्ये जायला पाहिजे.
यावेळी त्यांच्यासोबत ॲडव्होकेट प्रथमेश प्रभू उपस्थित होते. Bureau news, Konkan live breaking, Sawantwadi.
तर ते या ठिकाणी इथून पूर्णपणे ओपन होऊन पुढे गटारच नसल्या कारणाने या ठिकाणी येऊन थांबत आहे आणि त्या ठिकाणी डासांची उत्पत्ती व अन्य जो काय रहिवाशांना पूर्णपणे त्रास होतो त्या गोष्टीचा. तर या ठिकाणी हे जे गटार आहे हे पूर्णपणे बंदिस्त करून त्या ओळाला जोडलं जावं, जेणेकरून ते पाणी पूर्णपणे व्हाळात जाईल आणि ड्रेन ड्रेनेजचं जे पाणी आहे ते परिसराच्या बाहेर जाईल. कारण पूर्णपणे ही रहिवाशी रहिवाशी पूर्ण एरिया आहे हा पूर्णपणे आणि सगळ्या बिल्डिंगचा एरिया आहे. तर या ठिकाणी ताबडतोब हे गटार इकडचं बंदिस्त करावं, जेणेकरून हे कचऱ्याचं पण साम्राज्य आहे ते पूर्णपणे कमी होईल.
ते सर्वत्र बघा कचरा पसरलेला आहे. ते गटाराची पण स्वच्छता वर्षानुवर्ष तसंच गटार आहे आणि गटारात सगळी घाण असल्यामुळे अशीच रोगराई पसरत आहे.
पूर्णपणे दुर्लक्षित राहिलेला हा पूर्णपणे भाग आहे. या ठिकाणी सार्वजनिक संडास आहे, त्याचा पण पूर्णपणे काही वापर होत नाहीये. तर माझी प्रशासनाला विनंती असेल की जर त्या सार्वजनिक संडासाचा जर वापर होत नसेल तर त्या ठिकाणी तो पूर्णपणे निर्लक्षित करून त्या ठिकाणी एक सुसज्ज असं म्हणजे एक मिनी गार्डन किंवा ओपन जिम टाईप या ठिकाणी हा परिसर करावा, जेणेकरून या रहिवाशांसाठी सुद्धा ते सुलभ ठरेल.